हॅपी बर्थडे. इकडे हे इकडे माझा खायचा ना तो.
मध्ये हात घालतो बघितलं का मुदाम? मग ती दाजीला चारतो तिकडं असं.
अहो पण दोघांनी सगळं चारलं की का भांडणं करताय? तर आता बघा 4 वाजले ती आणि मी लागले धपाटे करायला. खरं तर कालच वड्या केल्या त्या आणि आता पण वड्याच करायच्या होत्या. ताई मला म्हणलं कालच्या वड्याला खा वाटायला लागलं आणखीन तुला सांगणार होते फोन करून. म्हणलं सांगायचं की, परत म्हणलं नाही सांगितलं आणखीन राबत बसावं लागलं असतं. मग म्हणलं थांबा आपण आता करू. तर ताई म्हणलं मी निघाले आता, तर थोडा वेळच आहे म्हणलं. म्हणलं काय होईल पटकन. तर आठवलं आठवलं, मग म्हणलं धपाटे होत्या पडदिसनं वड्याला लय उशीर लागतो, लय कुटाणा असतो बघा. तर तुम्ही बघितलंच असं बघा सकाळच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं ताईंचा आणि भाऊंचा लग्नाचा वाढदिवस आहे, त्याच्यामध्ये सांगितलं होतं बघा. तर म्हणलं चला काहीतरी खायला करावं, त्यांचं तिकडं उरकून होस तर इकडं करावं. तर मग अशी इथं होते सगळेजण, आत्या भाऊ आणखीन ताई स्वीटी सगळी होते बघा. पण व्हिडिओ नाही घेतला मी, आपलं इथं उरकत बसले होते. चहा इथं केला, त्यांना प्यायला दिला सगळ्यांना आणि इथं पीठ मळलं धपाट्याचा. राधू पण आली ट्युशनवरनं आत्ताच बघा. हे राधू. तर ताई भाऊ सगळे तिकडे गेला तर आवरायला. बघू आता केकचं काय होतंय. ताई म्हणत होत्या नको तिथं केक आणायला, कारण तिकडं सागर भया आणायचं आणायचं करत होते सगळेजण, त्याच्यामुळं इथलं जरा कॅन्सल केलं. बघू काय होतंय ते, नाही आणलं तर आणता येईल. तर इथं धपाट्याची सगळी कणिक मळून घेतली. तर मी घेतलंय सगळं इथं करायला, पाणी घेतलंय, तेल पण घेतलंय आणि काय तर म्हणलं आता टाईम पुरतं थोडंसं करावं, लेकरं मग खात्या.
रक्षाबंधन.
तर आत्या म्हणल्या करते तर जास्त पीठ मग सगळेजण खात्याना. म्हणलं आता लय वेळ लागन, पण म्हणलं दुर्गाला घेऊन जावा तिकडं. मग आत्याने दुर्गाला घेऊन गेल्या तिकडं बघा. राधू इथं आहे काय राधू काय करायला लागले की माझ्यापाशी येते आणि शिकते करायला, म्हणते मम्मी मला शिकव की. सकाळी पण शाळेत जायच्या आधी थोडासा टाइम होता, एक चपाती लाटली नाही भाकर थापली. काय राधू?
पण तुटले.
तुटली, छोटी छोटी केली.
चपाती पण छोटीशी केली.
हा, छोटीशी केली.
मम्मी पण ती
भाजी पण करायला शिकली. राधूला सगळा स्वयंपाक येतो, मला लगेच करू लागते. काय करायला लागले की मध्ये मध्ये येते.
आता बघा मम्मीने इथं तव्यात टाकलं धपाट आणि धपाट.
धपाट. तुला आवडतं ना?
हा.
आत्याला पण आवडतं.
आणि
तर पीठ लय मस्त भिजलंय बघा. मी धपाट्याचं पीठ मळलं आणि अर्धा तास पीठ भिजलं बघा. बाकीचं काम वरचं आवरूस तर झाडून घेतलं. ताई सगळे तिकडे गेल्यानंतर सगळं 2-3 रुमा झाडल्या, बाहेरचं पण, आणि पसारा आवरला सगळा बघा. कपड्याचा राडा ही लेकरांनी घातला होता. तर म्हणलं आता करावं. त्याच्यामध्ये सगळं सामान टाकलं, जिरे टाकले, कांदा, कोथिंबीर, लसूण, अद्रक, आणखीन काय हिरवी मिरची, जिरे सांगितलं आहे का नाही, बेसन पीठ, ज्वारी आणि गव्हाचं पीठ.
इथं.
एवढं सगळं पीठ टाकलं, ज्वारी नाही ज्वारीचं पीठ टाकलं. तर लागले करायला आता. म्हणलं गरम गरम सगळे खात्या. अर्धा तास झालं तरी ताईंच्या तिकडे गेलात, कारण मी पसाराच आवरला पीठ मळून बघा. तर मी लागले आता धपाटे करायला. तुला खायचं काय पहिलं?
हा.
हा, मीठ टाकलंय, हळद. मस्त आता असे धपाटे भाऊला, ताईंना, सगळ्यांना खायला द्यायचं, सगळ्यांना बोलवायचं जेवायला.
मीठ. मीठ, मीठ. मीठ.
सांगितलं की.
मीठ, मिरची.
सांगितलं की कोथिंबीर, कांदा, मिरची,
आता सगळ्यांनी खायचं धपाट.
झालंय का चांगलं? भाजलंय का नाही मस्त?
हा.
हा? वाकडं तिकडं आलं पहिल्यांदा. तर आता एवढ्यातच बघा ताईंचा फोन आला होता. मी चार पाच धपाटे केले तोपर्यंत फोन आला, काय करते म्हणून. झालं का? तर म्हणलं करतेच आहे, धपाटेच करते म्हणलं. ताई म्हणले हाय अशीच आहे आणि झालंय तेवढंच घेऊन ये, आता काय जेवा येत नाही, कारण केक आणलाय भाऊजींनी. म्हणजे आणाय गेले होते भाऊजी आणि भाऊ केक. तर बोलच तर भाऊजी येते घेऊन पण आले. म्हणले काय कपडे बिपडे बदलत बसू नका, हाय अशीच, उशीर होतोय. मग आता इथं चार पाच धपाटे घेतात, म्हणजे सहा धपाटे घेतलं, अर्ध राधून घेतलं खायला. हाय असंच घेतलंय बांधून आणि दुर्गा तर पुढंच नेली आणि जाताना दही घ्यावा म्हणलं आणि बाकीच्यांना माघारी आल्यावर करा म्हणलं. सगळं पीठ फ्रीजमध्ये ठेवलंय, वाशी येऊ नाही कांद्याची म्हणून. आल्यानंतर सगळ्यांसाठी करायचं. भैया, केक कुणी आणलाय? भैया, तुम्ही आणलाय केक? सरप्राईज दिलंय मम्मीला. हा, लय मोठं दिलंय. ताट पण करून घेतलंय केक. उघडा की भैया, होय हो. उघडून दाखवा की.
उघडून सगळ्यांना दाखवू की एकदम.
नाही, दाखवा की. मी नाही व्हिडिओ घेणार, माझ्या मोबाईल मधले चार्जिंग संपले. चार कसला आणलाय? नाव काय टाकलंय? वाव.
असं आहे बाबा.
अॅनिव्हर्सरी.
घेतो मी, घेतला नाही आधी केक खोलला.
हम्म.
केक पाहिजे ना की वहिनी.
केक करा की आता.
आम्हाला जायचंय बाहेर. त्याने बोलवलं ना, आली बाहेर ना तर तो ती वाजवलं. मी तर मरणाची घाबरली, म्हणलं काय वाजलं? मग काय, अरे केक आणि बिकन आणून तयारी करून ठेवली. अॅनिव्हर्सरीचा केक नाव बिव टाकून आणला असेल, मी बघितलं नाही. कुठे केक? काय?
खाल्ली मी काय केक, मी पण केकच आणत.
ह्याला पण नकोच म्हणलं होतं. ह्याने आणले सरप्राईज, माझ्या लेकाने आणलं, ह्याने नाही आणलं.
मी पण केकच आणत होतो, काही इश पीस नव्हतो आणत.
झालं काय चालू.
झालं का उघडून?
अरे ह्याने आणलं.
दाजी, काय इकडे बघ. ए, इकडे बघ दाजी, नेमकं फोटो ते टायमाखाली बद्दल ठीक. हो, काढला मी.
काढला.
काढला. व्हेरी गुड, व्हेरी गुड. घ्या लवकर.
काय?
केक कापा. दाजीला तायला जायचंय जिंतीला. करायचं ना? ए, घ्या चाकू घ्या.
तिकडे माझ्याकडे थोडं.
राहिला.
ए, इकडे इकडे कर. इकडे कर.
हा, बाया पाहिजे असतात नाही.
ए, कृष्णा इकडे बघ.
तसं काय नसतं हो.
हा, चल ये. हा, चला रेडी, चला रेडी.
भारी का ते.
Happy birthday to you. Happy anniversary. अॅनिव्हर्सरीचा birthday असतो रताळ्या, त्यामुळे birthday. Happy birthday to you dear Daji. Happy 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 birthday. दाजीला मी केक चारतो. दाजी केक खावा. Happy birthday. इकडे हे इकडे माझा खायचा ना तो. Happy birthday to you.
म्हणजे मी चारायला लागलो, मध्ये हात घालतोय बघ.
इथं ही या घरी केक कापलाय म्हणल्या आणि माझा मान आहे आधी.
अयो काय खरं नाही गड.
मध्ये हात घालतोय बघितलं का मुदाम? म्हणजे ती दाजीला चारतोय तिकडं असं.
अहो पण दोघांनी सगळं चारलं की का भांडणं करताय?
नाही पण तिकडं ताईला चारतोय मुदाम करायचं.
चारलंच की.
ताई झालं, मी जातो. एक तर माझी मान दुखते.
अयो आप्पा. तर आता बघा बर्थडे हे झाला आणि सगळ्यांनी केक केक कापला, केक आणि मला केकच राहिला ना. मी इकडंच आपल्या सगळ्याच्या नादी लागत होते. दुर्गा मावली खाल्ला, मामाने चारलं ना. काय स्वीट आहे? तुम्ही खाल्लं केक?
नाही अहो, मला
स्वीट मीच राहिलं, घास पण आला नाही वाटलं. त्यातलं खरडून घेतलं बरं का नगभर चव लागली बघ तोंड खाऊन. काय झालं?
सगळं पोरांनी खाल्लं त्यामुळे खाल्लं नाही मी.
हा तर इकडे ह्यांचं चाललंय काय काय माहित. भाऊ कसा झाला बड्डे? माझा गोट लागला माझ्या नाकाला, पडले खाली हाणले. म्हणलं दार लावा हाणायला येत्या, माझंच मला गोट लागला. मागाशी बघा बड्डे हे केला आणि तिथनं आम्ही आलो माघारी. तिथं पण थोडासा धिंगाणा केलाच बघा, कोणाची हाणामारी तर कोणाची चेष्टा मस्करी. आणि तिथं मी धपाटे नेलेली, सिटीनेवर काढले, सगळ्यांनी खाऊन टाकली. परत तिथं पटकन पुढं आले, बड्डे झाला आणि धपाटे केले, ताईंना बांधून दिले, आप्पांनी खाल्ले. त्यातलं पण एक एक सगळं वसलायला लागले. ताई म्हणलं मला न्यायचं आहे आधी, मला नेऊ द्या, मग तुम्ही खावा सगळेजण. मग मग परत तरी पण त्यांनी सगळ्यांनी एक एक घेतलं, खाल्लं. ताईंना दोन चार परत बांधून दिले, भाऊंना पण गरम गरम खायला घातलं. व्हिडिओ काय घेणं झालं नाही, लय गडबड होती त्याच्यामुळे. मोबाईल माझा चार्जिंग टिकतच नाही, चार्जिंग पण संपली होती, थोडीच होती. माझी पिन राहिली चार्जरची गावाकडं. मग ताईंना वाट लावलं, जिंतीला गेलं ताई सुट्टी भाऊ. आणि मग
तसं नाही.
परत महाग बघा बांधून झाल्यानंतर दोन चार चार पाच धपाटे झाले बघा. एक ह्यांना दिलं, लेकरांना दोन दिली आणि दोन होती मी डब्यात घालून ठेवली सागर भैयांना. होय भैया, खाल्लं का हाताला पोटाला?
असलं वेगळं काय केलं ना पुरतच नाही सगळ्यांना केलं तर. तरी मी दिलं सगळ्यांना घास घास, पण आत्याच राहिल्या बघा. आत्यांना राहिलंच नाही, आत्या येतच नाही तर तिकडं गेल्या तिथंच थांबल्या. बघू उद्या करेन आता आत्यांसाठी वेगळं. त्या दिवशी पण वड्या केल्या, आत्यांना उपवास होता. आता धपाटी केली, उडाली तिथं काय माहित खाल्लं का नाही घासभर. इथनं ताईने परत दुसऱ्यांदा बांधून नेलं, ते पण तिकडं सोडून भाऊजींना दिलं आणि त्यातलं एकच घेऊन गेलं. तसं ताईंनी भाऊनी सगळ्यांनी खाल्लं होतं, पण न्यायचं होतं म्हणून दिलं होतं, त्यांना आवडतं म्हणून. तर इथं खात्यात ते दोघं जण जेवण करतात धपाटे पण. तर आता मला भांडी घासायच्यात आणि आवरायचंय. हातपाय धुवा म्हणलं जरा कसं तरी खायला लागले. भांड्याचा पाळा पडलाय तर घासाय. एवढी मोठी भांडी फिल्टर लावलाय भराय. सकाळीच मी किचन घासलं होतं सगळं, गॅस हे सगळं स्वच्छ घासलं होतं इथनं कट्ट्यासकट. आणखीन हाय असं घाण झालं, आता पुसून घ्यायचं आवरताना. आणि सकाळच्या चपात्या आहेत दोन चार. आता काय स्वयंपाक करणार नाही, दुपारपासून ते धपाट्याच्याच नादी लागली होती. त्यात पण दोनदा गॅस बंद केला, इकडं जा तिकडं जा, त्याच्यामुळं उरकलं नाही. आणि आता किती वाजल्या तर 7 वाजून 5 मिनटं झाल्यात. चला घेते आवरून. दुर्गाला पण हातपाय धुवायचे दुर्गाचं. तुम्ही काय करताय हो? संपली बघा चार्जिंग, उतरलीच बॅटरी.